डिप्रेशन जाणवतंय, म्हणा tarak mantra. तारक मंत्रात फार ताकद आहे. ह्या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलाय. सर्वात पहिले लिहिलेले लेख स्वामींनी तारक मंत्राविषयी लिहून घेतला. त्यानंतर अनेक लेख लिहिले, परंतु हा सर्वात आवडता लेख. सतत tarak mantra म्हणा व स्वामी आईचे प्रेम अनुभवा. नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तो कधीच म्हणावा चालता बोलता उठता बसता. या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्र म्हणूनच घ्यावी. इतका अप्रतिम व तरुणांच्या भाषेत सांगायचं तर अशक्य भारी कमालच. डिप्रेस्ड वाटतंय, म्हणा tarak mantra. काम अडली आहेत, म्हणा tarak mantra. एकाकी एकटं पडल्यासारखं वाटतं, म्हणा tarak mantra. रडू येतंय, उदास वाटतंय, एकच औषध किंवा उपाय ह्यावर लागू पडेल आणि तो म्हणजे माझ्या स्वामींचा tarak mantra. उदाहरण देऊन तेवढी कमीच आहेत, इतका ताकदीचा आहे. तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून व समजून वाचली तर खरी जादू काय आहे हे नक्कीच कळेल. मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांगितलं, हे मना तू निशंक हो, निर्भय हो, स्वामी नामाचं व स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज स्मृतगामी आहे, त्यांना अशक्य काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याच मनाला सांगायचं, उगाच भीतोस, हे भय पळू दे. स्वामी माऊली असताना भय ते कसले? नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. ह्या ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाचा थोडा तरी जरी त्रास झाला तर एक आईला काय वाटते हे फक्त आई झाल्यावरच समजते. मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे. अब्ज आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनले कदाचित, मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविन तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे. त्याशिवाय आईला कसे कळणार की ती जे काही आपल्या मुलांसाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही. असंच काहीसं महाराजांचं आहे. महाराजांवर असलेले प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे व्यक्त करायचं. महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू, स्वामीच देतील हात. आईच तर पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. तेच महाराजांचं आहे. आपण विसरू पण महाराज आपल्याला विसरणं अशक्य. मग आईचे उपकार विसरून कसं चालेल? तेच आहे तारक मंत्रात. महाराजांना आतापर्यंत अगदी छान सांभाळलंय, ते अजिबात विसरायचं नाही. हे मना तू फक्त निशंक हो, निर्भय हो. तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ नित्य आपण करावेत आणि चमत्कार अनुभवावा. स्वामी आई धावत येतेच आणि घट्ट छातीशी कवटाळतेच. आपण खरंच खूप नशिबान आहोत. आपल्याला महाराज कोण आहेत हे थोडंफार तरी समजलं म्हणजे खरंच काहीतरी छोटंसं पुण्य आहे, म्हणून महाराजांची सेवा करण्याची आज्ञा स्वतः महाराजांकडून मिळाली. कारण महाराजांना अनेक भक्त आहेत, पण आपल्याला फक्त महाराज. Shree swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.